रोल.
आज वार्ड क्रमांक अकरामध्ये मनसेची शाखा आहे. त्या शाखेच्या माध्यमातून आपण अ, गोरगरीब जनतेला आपण साखर वाटण्या वाटप करण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. फक्त हा साखर वाटप करण्याचा कार्यक्रम नाही आहे, तर याच्यापुढे मी महिलांना सर्वांना अ, हरी विठ्ठल नगर येथील नागरिकांना आश्वासन देतो की जे जे आपल्याकडे जे जे राशन कार्ड होते आपल्याला धान्य मिळत आहेत. आता मला बऱ्याचशा काही महिलांनी इथं सांगितलं की दादा आम्हाला धान्य मिळत नाही, आमच्याकडे बारा अंकी नंबर नाही. तर आपण आता हा दिवाळीचा सण जाऊ द्या, दिवाळीच्या सणाने ही शाखा आपली कंटिन्यू या ठिकाणी राहणार आहे. आणि त्या या शाखेच्या अध्यक्ष आहात की सर्व महिलांना या अ, आपल्या माध्यमातून की हरी विठ्ठल शाखेमध्ये यायचं आणि आपल्याला बारा अंकी नंबर नाही मिळाला असेल तर आपण बारा अंकी नंबरची नोंदणीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरुवात करू. हा आनंदाचा शिधा आमच्या मार्फत फुल आणि फुलाची पाकळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे.
इकडे बघा ताई, इकडे बघा. हां, चला
परंतु यानंतर दिवाळीनंतर जोही कार्यक्रम तुम्हाला जोही कोणताही का प्रॉब्लेम असेल, राशन कार्डचा प्रॉब्लेम असो, आधार कार्डचा प्रॉब्लेम असो, अ, म- आपलं बांधकाम कामगाराचा जो आपण फॉर्म भरतो त्याचा प्रॉब्लेम असो, की ज्यांची जे नोंदणी नाही होत असेल तर ते या शाखेच्या मार्फत आपण नोंदणी करून घेणार आहोत.
चला घ्या.
आम्ही आपल्याला देणार नाही आहोत. आम्ही शासनाच्या मार्फत जे नोंदणी होणार ती नोंदणी आम्ही इथं करणार आणि शासनाच्या मार्फत जो तुम्हाला मिळणारा जो अ, शिधा असतो तो आपल्याला देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या मार्फत करणार आहोत.
ओके.
महाराष्ट्र सरकार आनंदाचा शिधा हा मोठ्या जोमाने चालू केलेला होता तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, की म्हणे महाराष्ट्र जनतेला आम्ही आनंदाचा शिधा देऊ. आता माहिती मिळालेली अशी आहे की आनंदाचा शिधा महाराष्ट्र सरकारने बंद केलेला आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत एक छोटीशी सेवा जी आमच्या हातून घडत आहे, आमचे जळगाव शहर उपाध्यक्ष निकम साहेब यांची जी शाखा आहे, महिला शाखा विठ्ठल हरी विठ्ठल नगरामध्ये, तिथे आनंदाचा शिधा या रूपाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत एकवीस रुपये किलोने साखर प्रत्येकी एका परिवाराला एक किलो साखर असं देण्याचा निर्धार आमचे जळगाव शहर उपाध्यक्ष निकम साहेब यांनी घेतलेला आहे. आणि आम्ही हाच प्रयत्न करतो आहे की आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला, जळगावच्या नागरिकांना त्यांचा येणारा सण हा कशा रीतीने गोड होईल याला प्राधान्य देण्यात येत आहे.
लक्ष्मी मागे
त्या रीतीने आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आमची जी महिला शाखा आहे हरी विठ्ठल नगरमध्ये, त्यांनी या संकल्पाची आज सुरुवात केलेली आहे.
बसा बसा ताई, खाली बसून घ्या.
त्या रीतीने आज हरी विठ्ठल नगरामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. एक किलो साखर एकवीस रुपये किलो या दराने. महाराष्ट्र सरकार त्याची जबाबदारी का विसरली या गोष्टीचा विचार येतो. मोठ्या मोठ्या योजना काढतात आणि त्या योजना बंद करून टाकतात.
लाडू देतात आणि परत घेऊन टाकतात. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना, पुनश्च सांगतो, आमच्या महाराष्ट्राच्या नागरिकांचा येणारा सण हा गोड होईल यासाठी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. एकवीस रुपये किलोने साखर एका परिवाराला एक किलो. नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय सांगणार भाऊ तुम्ही, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज साखर वाटप करण्याचा कार्यक्रम केलेला राबवलेला आहे?
महाराष्ट्र शासनाने यावेळेस आपल्या लाडक्या बहिणींना विसरलेल्या आहेत. या ठिकाणी दिवाळीच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनामार्फत अम, एक आनंदाचा शिधा वाटला जातो. यावेळेस प्रशासनाने तो कार्यक्रम रद्द केलेला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आनंदाचा शिधा हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. जळगाव शहरामध्ये जळगाव शहरामार्फत अम, हरी विठ्ठल नगर परिसरात मनसेची जी शाखा आहे, महिला शाखेच्या वतीने आज आनंदाचा शिधा या ठिकाणी वाटला जात आहे. आणि अ, जे गोरगरीब लोकांना यावेळेस शासन विसरले आहे, प्रशासनाची चूक लक्षात आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना लक्षात आल्यानंतर आमचे जे उपशहराध्यक्ष आहे राजेंद्रजी निकम, त्यांनी तात्काळ हा विषय मनसेला सांगितला. त्यावेळेस अ, राजूभाऊ निकम यांनी सांगितलं की बुवा आपण अ, आनंदाचा शिधा शासन जर वाटप करत नाही आहे तर आपण मनसेतर्फे वाटप करू. तोच आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येत आहे.